ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण आग्रा रोडवर महावीर शॉपिंग कॉम्प्लेक्स जवळील मोकळ्या जागेत अस्वच्छतेचं साम्राज्य पसरलंय. या ठिकाणी गर्दुल्ल्यांचा वावर वाढला असल्यानं अस्वच्छतेत भर पडली आहे. त्यामुळे या ठिकाणी दुर्गंधी पसरली असून अनेकदा आग लागण्याची देखील घटना घडतीय. आज सकाळच्या सुमारास या ठिकाणी पुन्हा आग लागल्याची घटना घडली. आजूबाजूच्या दुकानदाराने प्रसंगावधान राखत तात्काळ अग्निशमन विभागाला माहिती दिल्यानं सुदैवानं आग नियंत्रणात आली, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. केडीएमसीकडे याबाबत वारंवार तक्रारी करूनही केडीएमसी दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जातोय. केडीएमसीने या जागेवर स्वच्छता करावी अशी मागणी आता नागरिकांकडून केली जाते.
वारंवार आग लागण्याची घटना घडते, काय त्रास होतो?
इकडं भरपूर त्रास होतो आहे. हे सेकंड टाइम असं हे प्रॉब्लेम झाला आहे. का इकडं नेहमी आग लागते आणि हे प्रॉब्लेम भरपूर आहे. कचऱ्यामुळे ना भरपूर प्रॉब्लेम होतो आहे इकडं. आणि इकडं कचरा आहे ना, इकडं जे दुसरे पण लोक येऊन बसतात, कोणी पण येऊन बसतात. मला हे म्हणणं आहे का म्युन्सिपाल्टीने बरोबर लक्ष देऊ इकडं. आणि इकडं कचरा पण भरपूर होतात, ते साफसफाई एकदम क्लिअर राहू दे. आम्ही पण कचरा साफ क्लिअर करतो तरी इकडे येऊन टाकतात लोक. तरी तुम्ही एकदा बघा जरा, एकदम हे लावा इकडे बोर्ड वगैरे लावा, काहीतरी करा. कारण आम्हाला पण त्रास आहे, बाजूला दुकान आहेत आमची.
घटना घडतात, मोकळी जागा आहे.
इथे वारंवार आग लागण्याची ही पहिली घटना आणि इथं गर्दुल्ले आणि इथे फेरीवाले वगैरे हे इथे सारखे इथे बसून कचरा टाक, हे टाक आणि इथं महापालिका दुर्लक्ष करते. इथं कचरा कंप्लेंट करून पण इथं कोणी कचरा उचलायला किंवा साफसफाई करायला कोणी येत नाही आणि इथे सारखं महिला वगैरे जात असतात, तर इथं त्रास होतो लोकांना. इथं दुकानदार कसे व्यवसाय करणार? तर याच्याकडं महापालिकेने लक्ष द्यावे.
आग
आग लागली सकाळी तेव्हा मी MSEBमध्ये जाऊन MSEBच्या लोकांना येऊन पहिले लाईट बंद करायला लावली. त्यानंतर फायर ब्रिगेड आलं आणि त्यानंतर मग लगेच आग विझवण्यात आली.
काय मागणी?
इथं महापालिकेला लक्ष द्यावे, इथं साफसफाई करावी. दुसरं काय, इथं कोणी लक्ष देत नाही. वारंवार तक्रारी करून कोणी लक्ष देत नाही. आग्रा रोडला लागू नये जागा, पण इथं दुर्लक्ष चालू आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.